सहकारी संस्थांवर जगणाऱ्यांनी आमची मापं काढू नयेत, संजय काका पाटलांचा विशाल पाटलांना टोला. सांगली लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळत असून महायुतीचे उमेदवार खासदार संजय पाटील यांच्यासह महायुतीचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात सामना रंगणार आहे. मात्र दुसरीकडे सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तुमच्या भावाचा आणि दोन हजार एकोणीसला तुमचा पराभव मी केला होता. यावेळीही मोठ्या फरकाने पराभव करून हॅट्रिक करणारच, असं आव्हान सांगली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी विशाल पाटलांना दिलं आहे. विशाल पाटील हे सांगली लोकसभेचे निवडणूक अपक्ष लढवत आहे. त्यांच्यावर संजय काका पाटील यांनी जोरदार टीका केली. सहकारातल्या संस्थेवर जगायची ज्यांना सवय लागली आहे त्यांनी आमच्यासारख्यांची मापं काढू नयेत, असंही पाटील म्हणाले. मैदान सोडून पळ काढू नकोस, असे आव्हान मी विशाल पाटील यांना आधीच केलं आहे. विशाल आता पुन्हा मैदानात आलेले आहेत. आता कुठे सुरुवात झालेली आहे. पिक्चर तर अजून चार दिवसात सुरू होईल, असंही पाटील म्हणाले. तसेच पुढे बोलताना संजय काका पाटील म्हणाले की, सहकारातल्या संस्थेवर जगायची ज्यांना सवय लागली आहे त्यांनी आमच्यासारखी मापं काढू नयेत. या माणसाने अनेक सहकारातील संस्था बंद पाडल्या. साखर कारखाने, प्रकाश ॲग्रो, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, शाबू प्रकल्प यांच्यासह आठ प्रकल्प बंद पाडले आहेत. यामध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोपही संजय काका पाटील यांनी विशाल पाटलांवर केला. सामान्य माणसाला अडचणीत आणून उद्ध्वस्त केलं आहे. त्यांनी आम्हाला शिकवू नये. ज्यांना सहकारी संस्थेवरच जगायची सवय आहे त्यांनी आमची मापं काढू नये. मी खमका माणूस असल्याचे संजय काका पाटील म्हणाले.